नोव्हेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आणि नंतर शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार पार पडून मंत्र्यांचं खाते वाटप झालं आणि पालकमंत्री पदही जाहीर करण्यात आली आणि नंतर मंत्र्यांना वेध लागले ते म्हणजे बंगल्यांचे. अर्थातच आपल्या सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्र्यांसाठी वर्षा हा बंगला देण्यात येतो, पण मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यापासून देवेंद्र फडणवीस आजपर्यंत वर्षा बंगल्यावर राहायला गेले नाहीयेत. आणि हाच मुद्दा धरून ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना खळबळजनक आणि तितकंच पुरोगामी महाराष्ट्राला गालबोट लागेल असं वक्तव्य केलंय. sanjay raut नेमकं काय म्हणालेत आणि त्यामुळे पुरोगामी विचारांचं राज्य म्हणून ओळख असणाऱ्या आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणात याचे नेमके काय पडसाद उमटतायत, यासोबतच राज्याच्या पुरोगामित्वाला कसं गालबोट लागतंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. sanjay raut यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन इतके दिवस झाले तरीही वर्षा बंगला मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान असताना फडणवीस तिथे का जात नाहीयेत, याचं उत्तर शिंदे गटातील लिंबू सम्राटाने द्यावं. तसंच भाजपच्या गोटात चर्चा आहे की कामाख्या देवीला रेडे कापले, त्याची शिंग वर्षा बंगल्याच्या लॉनमध्ये खोदकाम करून पुरली आहेत असं स्टाफ आणि तिथली लोकही सांगतात. तसंच हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा विषय आहे असंही राऊत म्हणालेत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचा इतिहास हा पुरोगामी विचारांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना मांडली तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षण आणि सामाजिक समतेचा पायंडा घातला. राजर्षी शाहू महाराजांनी जातीय विषमता दूर करण्यासाठी अथक प्रयत्न केलेत. न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले, गोपाळ गणेश आगरकर यांनी समाज सुधारणेच्या चळवळीला गती दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून समतेचा संदेश हा जगभर पोहोचवला. या सर्व महापुरुषांच्या विचारांनी महाराष्ट्राला एक पुरोगामी आणि प्रबुद्ध समाजाची ओळख मिळाली आहे. पण आजच्या राजकीय परिस्थितीत हा वसा कुठेतरी हरवत चाललाय का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. संजय राऊतांच्या या विधानानंतर राजकीय वातावरण तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यात शिंदेच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी प्रत्युत्तर देताना म्हटलंय की काळी जादू काय ते उद्धव ठाकरेंना विचारा, त्यांना त्याचा चांगला अनुभव आहे. या विधानानंतर राजकारणात काळ्या जादूची चर्चा सुरू झाली आहे. मंत्री उदय सामंत यांनीही संजय राऊतांना टोमणे मारत म्हटलंय की सकाळी नऊ वाजता मुलाखत देणं बंद करा तर काळी जादू ही बंद होईल. हे विधान केवळ राजकीय वादाचा भाग नाही तर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारसरणीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणार आहे. दोन हजार तेरा मध्ये महाराष्ट्रात अंधश्रद्धा विरोधी कायदा लागू झाला. असा कायदा करणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं. त्यानंतर बऱ्याच राज्यांनी महाराष्ट्राचं अनुकरण करत हा कायदा लागू केला. पण अंधश्रद्धेला विरोध करत पहिल्यांदा असा कायदा लागू करत महाराष्ट्राने आपलं पुरोगामित्व सिद्ध केलं.
पण आज त्याच राज्यातील नेते काळ्या जादूच्या चर्चा करतायत. हे केवळ शरमेचंच नाही तर महाराष्ट्राच्या पुरोगामी वारशाचा अपमान आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात ज्यांनी समाज सुधारणा आणि प्रबोधनाचा पुरस्कार केला त्या महाराष्ट्रात आज जातीयवाद, अंधश्रद्धा आणि अतिरेकी राजकारणाचा वावर वाढल्याचं दिसून येत आहे. गेल्या तीन दशकांपासून महाराष्ट्राचा पुरोगामीपणा जातीयवाद आणि धार्मिकतेच्या बंधनात अडकत चालल्याचं चित्र पाहायला मिळतंय. निवडणुकांमध्ये जातीय समीकरणं डोळ्यासमोर ठेवून पक्षांकडून पुरोगामित्वाचा खोटा मुखवटा वापरला जातोय का, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. महाराष्ट्राला पुन्हा एकदा पुरोगामी विचारसरणीकडे वळवण्याची गरज आहे असं अनेक राजकीय विश्लेषक सांगतायत. आपल्याला आपल्या महापुरुषांच्या विचारांचा आदर करून त्यांच्या मार्गाने चालण्याची आवश्यकता आहे. समाजातील प्रत्येक नागरिकाने जातीयवाद, अंधश्रद्धा आणि अतिरेकी राजकारणापासून दूर राहून समतेचा संदेश पसरवण्याची जबाबदारी घ्यायला हवी असंही बोललं जात आहे. महाराष्ट्राने जगाला अनेक महापुरुष दिलेत. त्यांच्या विचारांनी केवळ महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण भारताची जडणघडण झाल्याचं दिसतं. आपल्याला या वारशाचा सन्मान करून त्या मार्गाने चालण्याची आवश्यकता असल्याचं सध्याचं राजकीय वातावरण पाहता दिसून येत आहे. पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास पाहता आणि आजची राजकीय परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.